शहरनजिकच्या रेल्वे रुळावर बिघाड झाल्याने रेल्वे घसरण्याचा धोका उद्भवत होता. मात्र मोटारमन आणि रेल्वे कर्मचार्‍यांच्या दक्षतेमुळे हा धोका टळला. चौथ्या रेल्वे गेटपासून पुढे मजगावनजीक हा प्रकार घडला. सुदैवाने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. त्यामुळे प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र दुरुस्ती पूर्ण होईपर्यंत रेल्वे वाहतुकीचे वेळापत्रक कोलमडले.
Lokmanya multipurpose cooperative society लिमिटेडतर्फे आपल्या सामान्य जनतेसाठी विविध सेवा, banking, life insurance, real estate, PAN कार्डची सुविधा, शिक्षण, tours and travels, general insurance, विमान, railway, bus ticket booking, mobile recharge, telephone bills भरण्याची सुविधा. प्रधान कार्यालय, 195/A, Nasco Royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078, www.lokmanyasociety.org. Toll free number 1800 212 4050. Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.